नमस्कार वायटी फॅमिली, जय हिंद, जय महाराष्ट्र. ऊन असं वाढत चाललेले आहे की विचारायला नको. ह्या उन्हाळ्यामध्ये आज आपण बनवूया थंडगार असं हे ऑरेंज मिरिंडा मोजिटो. त्यासाठी काय करायचं, एक संत्र घ्यायचं, ते सोलायचं, एक कप घ्यायचा, त्या कपामध्ये हे सोललेलं संत्र घालायचं, एक लिंबू घालायचा अर्धा चिरलेला, नंतर साखर घालायची, थोडंसं चवीसाठी मीठ घालायचं आणि एका अशा खलबत्त्याच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे प्रेस करून घ्यायचं. जेणेकरून काय होईल माहिती का, ह्या जे संत्र्यामधला जो रस आहे हा संत्र्यामधला रस, लिंबूचा रस आणि साखर एकत्रित होऊन असा छान असा हा संत्र्याचा रस तयार होईल. पहा, तर आपण पहा अशा पद्धतीने हा संत्र्याचा रस तयार करून घेतलेला आहे, ऑरेंज सरबत तयार करून घेतलेला आहे. आता एक रिकामा ग्लास घ्यायचा, त्या रिकाम्या ग्लासामध्ये छान असे थंडगार बर्फाचे गोळे घालायचे, आईस क्यूब्स घालायचे आणि एक चाळणी घ्यायची किंवा गाळण घ्यायची किंवा एखादी स्ट्रेनर घ्यायची. मी इथे चहाची गाळणी घेतलेली आहे. चहाच्या गाळणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे जे संत्र आहे हे अशा पद्धतीने ह्या गाळणीमध्ये प्रेस करायचं आहे, जेणेकरून ह्याच्यातला जो राहिलेला जो ज्यूस आहे हा संपूर्णपणे ह्या ग्लासामध्ये उतरून जाईल. पहा, आपण हा सर्व संत्र्याचा रस जो आहे हा ग्लासामध्ये छान असा हा गाळून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये काय करायचं, मिरिंडा घ्यायचा आहे. मिरिंडा असेल तर मिरिंडा घ्या, मिरिंडा नसेल तर ऑरेंज ज्यूस घ्या, पण शक्यतो मी इथे सांगेन की मिरिंडा घ्या. पहा, हॉटेलमध्ये सुद्धा मिरिंडाच वापरला जातो. तर ह्याच्यामध्ये मिरिंडा घालायचा आणि मस्त एकजीव करून घ्यायचा चमच्याच्या साहाय्याने आणि घरी आलेल्या अचानक पाहुण्यांना आणि आपल्या घरातल्या सर्व मंडळींना हा मस्त असा थंडगार शरीराला थंडावा देणारा ऑरेंज मिरिंडा मोजिटो सर्व करायचा. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही उन्हाळ्यामधील समर कोल्ड्रिंकची तिसरी ही रेसिपी ऑरेंज मिरिंडा मोजिटो आवडला का सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. पण मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हा ऑरेंज मिरिंडा मोजिटो करून पहा घरी, पाहुण्यांनाही सर्व करा आणि घरातल्यांनाही सर्व करा आणि तुम्हीही घ्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की मस्त असं हे समर कोल्ड्रिंक आपण आज बनवलेलं आहे ऑरेंज मिरिंडा मोजिटो, हे तुम्हाला कसं वाटलं ते. अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले यूट्यूब चॅनल @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये.